अरे मित्रा, तुमचं इंटरनेट सुरू आहे का? WiFi लागला का रे तुझ्या मोबाईलला? थोडं Hotspot दे ना, थोडा वेळ मला इंटरनेट चालवायचा आहे. तर मित्रांनो, हे सगळं आपण रोजच ऐकतो, पण कधी विचार केलाय का WiFi आणि Hotspot हे नाव कसं ठरलं आणि हे इंटरनेट शेअर करणं खरंच कसं काम करतं? आज आपण ह्या हेच गुपित जाणून घेणार आहोत, अगदी सोप्या आणि मजेदार भाषेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी एक अविश्वसनीय तथा तुम्हाला थक्के करेल. तर मित्रांनो, WiFi हे नाव कसं ठरलं? WiFi म्हणजे काय? वायरलेस फिडेलिटी असं आपण खूपदा एक ऐकत असतो, पण हे खरं नाही. हो, चकित झालात ना? WiFi हे खरं तर कुठल्या शब्दाचं फुल फॉर्म नाही. WiFi हे नाव ठरलं ठरवलं एक ब्रँडिंग एजन्सीनं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये I triple E industrial of electric and electronics engineer या संस्थेनं एक व्हायरल नेटवर्क स्टँड तयार केला, ज्याला ते म्हणत होते की I triple E eight zero two dash double one B. पण आता असा एक विचार करा की जर तुम्ही कोणाला म्हणाल माझ्या घरी I triple E आहे, तर समोरच्याला काय म्हणेल की हा माणूस रोबोट आहे का? म्हणूनच एक मार्केटिंग म्हणूनच एक मार्केटिंग कंपनी इंटरब्रँड हिने एक गॉड सोपं लक्षात राहणार यासाठी नाव सुचवलं WiFi. हायफाय म्हणजे हाय फिडेलिटी, चालत्या दर्जाचं साऊंड, तसंच WiFi चांगल्या दर्जाचं वायरलेस नेटवर्क, यालाच नाव पडलं WiFi. WiFi कसं काम करतं? WiFi म्हणजे वायरलेस फिडेलिटी नाही, पण त्याचं काम मात्र जबरदस्त आहे. आपल्या घरी जे WiFi रोटर असतो तो एक छोटं टावर आहे, जो इंटरनेटचे रेडिओ सिग्नलद्वारे रूपात ते कनेक्ट झाला असतं. समजून घेऊया की तुमचं इंटरनेट येतं वायरलेस वरून, जसं की जिओ फायबर, एअरटेल इत्यादी. रोटर त्या वायरल वायरलला वायराला घेतो आणि मग तो सिग्नल्सच्या वायरलेस रेडिओ वेव्ह मध्ये बदलतो. ह्या रेडिओ वेव्ह म्हणजे तुमचं WiFi सिग्नल. मग मोबाईल, लॅपटॉप, टीव्ही सगळं त्याचं सिग्नलवर कनेक्ट होतात. तुम्ही जेव्हा युट्यूब चालू करता तेव्हा तुमचा फोन रोटरला विनंती पाठवतं, मला हे व्हिडिओ दाखवा. रोटर तुमचं इंटरनेट वापरून डाटा मिळवतो आणि पुन्हा तुमच्या फोनला वायरलेस पाठवतो. अतिशय वेगवान संवाद, कोणताही व्हायरल वायर न वापरता हे कनेक्टिव्हिटी होत असते.
ही होती वायफायची माहिती. तर मित्रांनो, आता पाहूया आपण Hotspot म्हणजे काय आणि ते कसं चालतं. Hotspot हा वायफायचाच एक प्रकार आहे, पण मोबाईलवरून Hotspot म्हणजे तुमचा मोबाईल रोटर सारखा वागत असतो. म्हणजे तुमचा फोन फोर जी आहे, फाईव्ह जी इंटरनेट मिळवतो, तो डेटा WiFi सिग्नलमध्ये बदलतो आणि आजूबाजूच्या फोनला तो शेअर करतो. यालाच आपण म्हणतो Hotspot देणं. लक्षात ठेवा मित्रांनो, जे आपण Hotspot आपल्या मोबाईलला दुसऱ्या मित्राशी कनेक्ट करतो तेव्हा वायफायच्या सहाय्याने ते Hotspot कनेक्ट करतो. WiFi म्हणजे तुमचा रोटर वरून येणारा इंटरनेट, Hotspot म्हणजे तुमच्या मोबाईलवरून दुसऱ्याला दिले जाणारे इंटरनेट. हे जेव्हा WiFi आणि Hotspot एका कनेक्ट होतात तेव्हा तुमच्या मोबाईलचं इंटरनेट चालतं. दोघेही रेडिओ वेव्स वापरतात, पण स्रोत वेगळा असतो. WiFi आणि Hotspot मधला फरक काय आहे? मुद्दा लक्षात घ्यायचा असेल तर WiFi hotspot स्रोत router, fibre, modem, mobile network, four G, five G, गती अधिक वेगानुसार कमी डेटा खर्च, वायफर प्लॅन, मोबाईल डाटा स्थिती बदलते. नेटवर्कच्या ऑफिसमधून प्रमाणे गरजेनुसार ते वापरलं जातं. थक्क करणारी एक गोष्ट आहे, ती तुम्हाला माहिती आहे का? दोन हजार पंचवीस मध्ये जगातल्या पंचावन्न टक्के लोक वायफायवर अवलंबून असतात. अगदी विमानात सुद्धा आता WiFi मिळत आहे, ते सॅटेलाइटद्वारे. आणि याला पुढील नाव मिळालंय की लायफाय, लाईट फॅसिलिटी. हो, रेडिओ नाही तर आता लाईट वापरून डेटा पाठवण्याचं युग सुरू झालंय. तर मित्रांनो, WiFi या नावाचा कोणताही फुल फॉर्म नाही, ते केवळ एक चतुर ब्रँडिंग आहे. ते रेडिओ सिग्नलवर चालतं. हे तुम्हाला माहिती होतं का? तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. आणि Hotspot ही त्याची मोबाईलची एक आवृत्ती आहे. आता जर तुमचं नेटवर्क डोकं खाल्लं तर समजून जा की रेडिओ लाटामध्ये काही गडबड आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि हो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटलं कमेंटमध्ये आम्हाला सांगा. वायफायचं नाव हे खरं माहीत होतं का तुम्हाला? आणि शेअर करा तुमच्या मित्रांना जो रोज Hotspot देणार असं तुम्हाला विचारतो. आणि हो मित्रांनो, या व्हिडिओवर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या भागात आपण five G satellite five G satellite internet आणि स्टारलिंक यावर बोलणार आहोत. धन्यवाद. तुमच्या स्क्रीन क्लिक करून WiFi वरून जोडलेले आहात जपून वापरा आणि आनंदी राहा. तर मित्रांनो, थोडी इथं थांबूया या व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.